हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि सर्वच राजकीय पक्ष आता जोमाना कामाला लागलेले आहे. अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा या ठिकाणी पार पाडल्या जात आहे. आपण जर बघितलं तर कॉर्नर सभा सुरू आहे. जे ब- प्रभागातील उमेदवार आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, सर्वच रात्रंदिवस पळताय, प्रचार करताय, जनतेला मतदारांना आपलं विजन पटवून सांगताय. आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, त्याचबरोबर नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहे, त्यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा या ठिकाणी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठीची जय्यत तयारी या ठिकाणी केली जात आहे. आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास, दुपारी साधारणतः तीन वाजेच्या सुमारास ही सभा पार पा- पडणार आहे आणि या स- ठिकाणी मोठी गर्दी होण्याची शक्यता असल्याने आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अ, ऊन असल्याने या ठिकाणी अ, मांडव देखील उभारण्यात आलेला आहे. आपण सध्या बघ बघतोय की या ठिकाणी भव्य असा मंच उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समोर टी झोन आहे आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर ब- बैठकीची या ठिकाणी व्यवस्था जी आहे तर बैठक व्यवस्था या ठिकाणी के केली जाते आहे. जे येणारे नागरिक आहे, अ, प्रभागातील जे मतदार आहे, त्यांच्यासाठीची ही बैठक व्यवस्था या ठिकाणी केली जात आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील काळजी घेतली जात आहे. जागोजागी बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी अ, येऊन जे आहे तर उपस्थितांना संबोधित करणार आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर जे अ, उमेदवार आहे काका कोयटे, त्याचबरोबर इतर अ, प्रभागातील जे तीस उमेदवार आहे, असे एकतीस उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांच्या प्रचारार्थ अजित पवार हे या ठिकाणी येत आहे आणि अ, त्यांच्यासोबतच आमदार आशुतोष काळे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर जे अ, प्रभागातील सगळे उमेदवार आहे, जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे, सगळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर अनेक दिवसांपासून या ठिकाणी अ, राजकारण तापल्याचं चित्र कोपरगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा या ठिकाणी पार पाडत आहे आणि याची याची जय्यत तयारी केली जात आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या सभेमध्ये नेमकं काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.